बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. राज्यामध्ये बियाणांचा आणि खताचा मुबलक साठा उपलब्ध आहे. बियाणं किंवा खतं यांचा शेतकऱ्यांना तुटवडा पडणार नाही. गेल्या 3 वर्षांचा कल पाहून कुठलं पीक घेता येईल याचा विचार करून बियाणांची उपलब्धता करण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुंबईत झालेल्या कृषी विभागाच्या राज्यस्तरीय खरीप हंगाम नियोजन आढावा बैठकीत ते बोलत होते. मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं आज कृषी विभागाच्या राज्यस्तरीय खरीप हंगाम नियोजनाची आढावा बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, प्रधान सचिव प्रवीण दराडे, विकासचंद्र रस्तोगी, कृषी आयुक्त सूरज मांढरे उपस्थित होते. बोगस बियाणांवर आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या साथी पोर्टलवर नोंदणी करण्याचा नियम राज्य सरकारनं केला आहे. त्यातून जवळपास 70,000 क्विंटल बियाणं पोर्टलवर उपलब्ध असून त्यामध्ये बोगसगिरी झाली तर त्याचा शोध घेता येईल. पुढील वर्षापासून 100% बियाणे साथी पोर्टलवर उपलब्ध असेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तसंच लिंकिंग संदर्भात कठोर निर्णय घेण्यात आला असून कुठेही लिंकिंगचा आग्रह झाला तर संबंधितांवर कारवाई केली जाईल, असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय. कीड व्यवस्थापनासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये डिजिटल शेती शाळा आयोजित केल्या जातील. तसंच महाविस्तार मोबाईल ॲपवरून शेतीबाबतची सर्व माहिती आणि व्हिडिओज उपलब्ध असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना योग्य प्रकारे कर्जपुरवठा होण्यासाठी सिबिलची अट ठेवली जाणार नाही, असं बँकांनी मान्य केलंय. शेतकऱ्यांना वेळेत पतपुरवठा होण्यासाठी संपूर्ण लक्ष असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. तसंच वातावरणातील बदलाची सूचना आधीच मिळावी यासाठी हवामान खात्याच्या मदतीनं एक विशेष यंत्रणा तयार केल्याचं त्यांनी सांगितलं.